हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
आता ती यायची तिकडं जाण्याचं माहिती का?
आज आम्ही आलोय पिंपळनेरला.
असू दे, जाऊ दे त्याला. काय होतं त्याला, असू दे त्याला, त्यात काही खडं नाही तर.
पूजा आम्ही आलतो, योगेश बाबी आलतो इकडं आणि भाऊने दावत केली मटणाची.
हा हा, योगेश भाऊ यायचं इथं म्हणून.
हा, बोकडाच्या मटणाची मीटिंग आहे योगेश भाऊसाठी खास आम्ही.
माझ्यावर लय जीव आहे भाऊचा.
हा हा, मग आता काय करता?
हा, पूजा काय करते?
दाखवा की आतमध्ये, बघा तिकडे.
योगेश भाऊ यायचं म्हणलं, मग ते घेतलं किलोभर मग.
भाऊला दिले इंजेक्शनाला पैसे रात्री जावाय भाऊ की आणले त्याचं मटणच.
काय त्याला
म्हणलं इंजेक्शन नकोच करायला.
उद्या करेन इंजेक्शन, काय त्याचं.
बर,
आणि मला खोटं बोलून जेवायसाठी बोलवले,
असं
मग म्हणलं तुम्हाला कळल्यावर म्हणत्याला राहू दे.
यायचं नाही ते म्हणून. भाऊ म्हणलं अर्जंट या, पाहुणं आल्या ते.
हा,
मग आलो पळू पळूच,
गाडी नाही आणली
गाडीत की पण पळू पळूच आलो, गाडी पळवतच आणली.
पळवत आणली गाडी मला.
चालेल पाहिजे
काय केलं मी, चावी घेतली गाडीवर बसून पळवतच आणली.
असं झालं काय?
लईच ताणली मग गाडी.
पण मंडळी योगेश बाबा वगाळा झाले ते का नाही सांगा.
खराब झाला त्या पळापळीनं काम लय आहेत या.
नाही कसलं खराब तर असंच आहे, तब्येत बरी हाय एवढीच आहे.
नाही खऱ्याने वगाळा झाले ते नाही म्हणू द्या कोणी बी. बघा कमेंटमध्ये सांगा वगाळा झाले ते का नाही.
रानातली कामं चालू झाले सर वय
मग काय जातोय चिचा फोडायला हे करायला,
मेथीची भाजी विकायला
सोडायला. त्या दिवशीच मला म्हणलं होता तुमच्या इथं आहे त्या का चिचा, म्हणलं अजून आमच्या इकडं नाही त्या चालू झाल्या.
मेथीची भाजी खायला. मी काय करतो, <clears throat> निलावातली भाजी घ्यायची, 5 रुपयाला पेंडी, 10 रुपयाला विकायची.
बघा
चांगलं आहे.
कुर्डवाडीत विकताय ना?
कमाई कशी आहे.
बघा कुर्डवाडीत कुणाला दिसलं तर एक भाऊ कुठं
आता उद्या जायचं, आज शुक्रवार सुट्टी असते.
उद्याच्याला व्हिडिओ काढा हो भाजीचा.
घेत जावा भाजी,
हा
उद्या वय
भाजी काय गेलेला.
हा
उद्या बघू आता पंढरपूरला ते आमचे ते भाऊकीतले वारले, त्यांच्या दहाव्याला जर जायचं म्हणलं तर तिकडे जावं लागेल. रविवारी इकन बघा
त्यांना श्वास कसा घेतो
एक
भाजी 10ला 2, 10ला नाही, 10ला 1, 10ला 1 म्हणायचं.
10 एक आणि 15 2
15च्या 2, 15च्या 2.
15चे 2 द्यावं लागतं कधी कधी 15चे 1 2.
म्हणजे भाजीवाला म्हणावं लागलं योगेश भाऊ.
जायचं कवा ते टायमिंग असेल त्या दिवशी.
भाजीवाले योगेश भाऊ
हा बा, योगेश भाऊ नवीन व्यवसाय चालू केलाय भाजी काय भाजीवाले योगेश भाऊ. कसं म्हणणार सांगा.
पण ती माळ असं ह्याचं नाही परवडत.
हा निलावाजा
पाट्यावर जागेची पंचायत असते. भाजीचं पोतं घेतलं एक, भाजीचं घेतलं म्हणजे कोथिंबीर घेतली म्हणजे कुठं
कुठं मी उभा राहून
बसा येतो.
बी दाई माई म्हणून काहीतरी आपलं
हा
आले.
10ला 2, 10ला 1, 15ला 2 असं म्हणायचं.
वा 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 छान.
तुम्ही कुठे एवढी मोठी एवढ्या पैशाने घेतली कुठे आणि शिकायला पाहिजे होतं उन्हाळ्यात शिकवावं कुठे.
तुला घ्यायचं आहे असलं पूजा?
टाइम असतो का तुम्हाला घरी बसायला तरी पाहुणे रावळे आल्यावर?
हो आता काय करा, आठवड्यात 2 दिवस शिकवायचीच, टाइमच काढायचा.
हा
हिरबळ काय त्याला 2-3 तास शिकवले की झालं.
बर ठीक आहे ठीक आहे, शिकवतो आता पूजाला.
आता तर उन्हाळाच लागलाय.
तुम्हाला मी काम करायला मदत करू लागायचं पण कुठे शिकवा आमच्या बहिणीला.
पूजाला कुठे मला तिला कुठे शिकवायचं भ्या वाटायला लागलं.
का?
ती काय म्हणायची माहिती आहे का, बॅलन्स कर. नाही म्हणली द्या सोडून, पडू द्या पडली तर मला त्याशिवाय शिकायच्या, त्याशिवाय शिकायची नाही म्हणली मी.
होय.
होय तुम्हाला काय पैसे देणार मग कुठे शिकवा नका तुम्ही
हा
हे
कशाचं?
शिकवणीचं.
हा हा शिकवण होय.
हा तुमची फी तर सांगा की अहो तसं आहे का, तसं आहे का?
नाही नाही फ्रीमध्ये आहे शिकवण.
शिकवा की मग कुठे घेऊन उपयोग आहे का त्याचा? उन्हात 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 सावलीला तर लावा ती गाडी.
हाय पांघरून टाकली तिला.
शेड मध्ये टाकायची गाडी ती,
काय करायचं
शेड मध्ये टाकायची म्हणलं लावून.
पूजा शिकली का नाही मग त्या गाडीला कलरच द्यायचा.
होय, म्हणजे तोपर्यंत तशी ठेवली काय?
<laughs> हा कलर द्यायचा.
शिक की आता आमच्या तिथे शाळेत मॅडम येते, ते येते ती गाडी घेऊन.
बघा बघ हे बघ,
एक दोन वर्षानं येस शिकल.
आता दर्शन चालू होते आता गाडी उभं राहून पुढं आणि बघ
केशवला येते स्कूटी चालवायला.
नाही तुम्ही काय करायचं, नुसती चालवायची त्या रस्त्यापासून इथवर नुसती चालवीत नाही म्हणजे आवडते बॅलन्स तर तवर.
चालू.
ढकलत न्यायची. हा
आणि पुन्हा काय करायचं, पुन्हा बसायचं नको असं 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 करीत चालवायचं.
बघा मंडळी कशी गाडी शिकावी लागते ते. असं असं कसं
असे असे
नाही इकडे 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 पाय देत शिकायचं तर बॅलन्स आपल्या आपल्याला
एकदा दाखव.
किती चेष्टा करता हो?
आवडतं का नाही?
बघ असं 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 बघ असं असं करायचं.
हा म्हणजे तेवढी तर आवडते ना बॅलन्स आवरायसाठी म्हणलं.
किती माझ्या भावाची चेष्टा करता.
मग
आणि पुन्हाच्याला काय करायचं, पुन्हाच्याला मग घेर कसा काय कसा टाकायचं, ब्रेक कसा दाबायचं सांगा तुम्ही.
गेर नसता हो त्याला.
अहो ती रेस वाढवायची
हा
उदाहरण सांगितलं कुठलं कुठलं पार्ट आहे गाडीला ते.
समजून घेत जाऊ. अहो एवढं हुशार नाही आम्ही, त्यात तिथं थोडं समजून.
<laughs>
आणि ब्रेक कसं दाबायचा, रेस कशी वाढायची एवढं शिकवा. तर ते त्यांची ते उद्यापासून काय करते ते तुम्हाला कार्यक्रम आहे तर ढकलत न्यायची आणि तिकडे ढकलत न्यायची आणि येताना बसून यायचं,
ढकलेत नुसते ढकलेत. कशी कशी न्यायची ढकलत?
ढकलत न्यायची अशी म्हणून. आणि पुन्हा तेव्हा बसलं का मग इकडे एक पाय इकडे एक पाय इकडे एक पाय टेकवायचा टेकवत.
हा राईट बघितलं शिकली का?
काय कशी चेष्टा करतात.
हॅलो हॅलो हा बोल की लखन. जेवण झालं की आलोय पिंपळनेरला.
गाडी येणं महत्वाची आहे.
हा बरं बरं काय नाही बसलो या. तू कधी येणार आहे?
त्यांना डोळ्याला त्रास होत नाही,
नाही काय होत, चिलट जात नाही ती, ऊन लागत नाही,
हां हां
माणूस बी ओळखा येत नाही.
शिरवळ घातली माणूस पण वाळका येत नाही.
बसलंय
हां लय टाईम होईल मग तुला.
हे तोंडाला लावल्यावर कसं ओळख.
ती बारकी पोरं कशी जत्रातलं घालते ती ती माका
हां
आले ते म्हणून सांगितलं
योगेश भाऊ तुम्हाला येतं का बरं दळा नीट करायला पकडायला?
येत हाडसा आहे, पाकडा आहे, गोळा आहे.
मग कसं पाकडायचं
बघा बरं दाखवा कसं पकडायचं.
आता करायचं टाइम दाखवी की आता काय दाखवायचं ते झाले आता नीट करायचं.
तिकडं आहे की तो ऐकसाठी. होय
आता गोताष्टात करून दाखवीन.
सगळं येते तुम्हाला.
येते
आळणीच नाही तुम्ही कसं.
आमच्या आईने सगळं शिकवलं मला.
होय. मग काय, हुशार आहे का हो?
आमचं शिकलं.
जांभळा का देते पूजा?
झोपीच्या.
होय, पूजाची झोप चाललेली असते इडोळा पण
माणसाच्या अंगी सगळं गुण असावं.
आहे का नाही? दुसरा पहारा असतो त्याचा.
त्या झोपीच्या वेळात तुम्ही गाडी चालवत जावा, शिकायला नाही जाले बखाली.
ही माग लागून आली आहे, आहे का नाही?
मग माझं काम होतं म्हणून आले.
कुठं मागं लागून आली? अहो पत्रिका होती की लग्नाची, मागं लागून कुठं आली?
<laughs>
नवा गाडीवर हो
आता
मगाशी येताना व
इकडे यायचं.
हा तसं म्हणा की मग.
एकटाच यायचं होतं म्हणले, मला बी यायचंय,
अहो मग तसं म्हणा की मी माझ्या काळजात धडधड करायला लागलं.
मला यायचंय म्हणले, ते ब्लाऊज शिवाय टाकायचे तर.
म्हणलं पत्रिका तर होती, लग्न होतं,
थांबाय मी आली
किती वाजले
सगळं आयर केलं
करपायचं.
ते बघ बरं.
ते.
पोरं येतील घरी, कुणीच नाही घरी, आई बी नाही. 12:30 वाजत आले त्या. हा, आई बी केली कामाला. निघतो आम्ही मग लवकर. बघा तुम्ही. हो, मग कसं असतं आहे की ते आहे तिथं वर थांबतो, जातो रे.
तसं असतं होय. सरला मॅडमला सांगा की नाही आला घरी.
बघा पोरांच्या शाळेमुळे आम्ही पळपळ आलो बरं का पिंपळनेरवरनं. पण शाळा थाय ती पोरं अजून बरं झालं गेली नाही ती, नाही तर पहिल्या गाडीमध्ये जाते ती, घरी येते ती.
पळपळू आलो गाडीवरच.
घरी आज आई बी नाही, कुणीच नाही, पोरं घरी बसली असती खेळत. असं नाही कधी जात पोरं सोडून, पण लगेच येऊन माघारी हे इथून गेलतो आम्ही. <laughs> पण आलो टायमात आलो, म्हणजे अजून काही शाळा सुटलेली नाही. म्हणजे शाळा सुटली पण पोरं शाळेतच होती तेव्हा. आलाय बघा आपला यश दर्शू. मला काळजी लागली होती का, म्हणलं घरी कुणीच नाही, पोरं जाऊन बसली असती घरी.
कुठलं असतंय घरची.
चला
हो चालू म्हणते लवकर तुम्ही नाचत होतो आम्ही, असं होतं कधी कधी.
हा आले ते बघा, कशाला आलाय म्हणतील आता न्यायला आम्हाला, आहे का ना?
एवढ्या लवकर आम्ही चांगलं नाचत होतो लगे आला तुम्ही न्यायला.
हा चांगलं नाचत होतो, कशाला आला न्यायला म्हणणार. कशाला आलाय, गाडीत आलो असतो की. दर्शन म्हणला. हाय दर्शू, दर्शू
लागल तोंडाला लावून ये.
गेट पुढं करून या. अरे मला वाटलं आम्ही गेलतो गावाला, तुम्ही घरी जाऊन खेळत बसताय काय की असं वाटलं. बस चल. हाय दादा, घरी आलोय आम्ही मंडळी, आता घरी आलोय. पोरं बी बरं झालं घरी आली नव्हती, लवकर येते कधी 1:30लाच येते ते, पण थांबली होती शाळेतच. उन्हाळा चालू झालाय बघा, किती कडक कडक ऊन पडलंय, एकदम एकदम कडक ऊन पडलंय. आमच्याकडे झाडं भरपूर आहे ती बरं का. हे बघा लिंबाची झाडं, आता मंदिराकडे आपल्या गेलं ना, हे बघा इथं इथं उन्हाळा जाणवत नाही. इथं सगळे प्रकारची झाडं लावलेली आहेत आपण सगळे टोटल. तिथं उंबरीचं झाड आहे, तिथं चिचेचं झाड आहे, आंबा इथं महत्वाचं, गार सावली आहे तिथं सगळी. हे बघा इथं सावली भरपूर आहे इथं पलीकडल्या साईडला. झाडं म्हणजे किती गरजेचे आहे ते झाडं असणं म्हणजे. बघा काला वाजवतोय बेल, का वाजवतोय पोरा उघड्या. ऐ कपडे घाला की, शाळेत आलाय आता, कपडे बदलले ते, दर्श बदलायचे आता कपडे. वर नाही चढावं, पडचाल गेटवरनं.
नजारा बघायचा.
हा
नजारा.
नजारा कसला? दर्शनला नजारा बघायचा? कशाचा नजारा बघायचा?
वर.
वरचा नजारा बघ बरं.
काय काय दिसतंय ती?
काहीतरीच बोलून ठेवतो. जाऊ कपडे घाला. ह्यो पैलवान माझा पठ्ठा पैलवान. दंड वाजवून दाखव फॅमिलीला आपल्या. हा हा दंड वाजवून दाखव चल. हा हा अरे दंड वाजवायला सांगितलं, गेट नाही. <laughs> ए छोटा बच्चा गेट वाजवून ये, चल. आणि चला खाली उतरा, पडचाल खाली उतरा. हाय दादा. <laughs> दादाच एक दात पडलाय काल, हाय का नाही रे दर्शू? काय ती लेझर लाईट अयो ठेवा तिकडं मग पलीकडं जाळ लागल. उतरा खाली उतरा.
थांबा ठेवते.
चंकळ बच्चा गुड बॉय माझा. जावा कपडे घाला, बनेल घाल जा, बनेल घाला. तो तो उघडा ना भाऊ, पण त्याला म्हणून उघडा ना भाऊ. <laughs> नजारा बघाय चालला होता गेटवर दर्शन. काय चाललंय मग फॅमिली तुमचं, कसे आहेत बाकी सगळे? आम्ही परवा दिवशी गेलतो महादेव टेकडीला महाशिवरात्री दिवशी. तिथं आपली सगळी फॅमिली आलती, म्हणजे बरेचसे आलते आपले व्लॉग बघणारे, आपला चॅनल बघणारे बरेचसे मंडळी आलती. धन्यवाद. असंच भरभरून प्रेम राहू द्या तुमचं. प्रत्येकजण म्हणत होतं आलेलं ही घरपरपंचवाले आहे ती, घरपरपंचवाले आहे ती. छान वाटत होतं असं बघून. तुमचा सपोर्ट तुम्ही बघताय म्हणजे माझ्या गावा शेजारचे सगळेजण बघताय चॅनल आपला, छान वाटतं असं बघितल्यावर. किंवा बाहेर गेलं म्हणजे जर म्हणलं कोणी घरपरपंचवाले ते छान वाटतं. कारण माझी फॅमिली मला बघणारी जर अशी डोळ्यासमोर आली म्हणली ना आम्ही बघतोय की भारी वाटतं. तुम्ही आम्हाला रोज बघता पण तुम्हाला आम्ही बघितल्यावर खरंच छान वाटतं. पण असंच बघत राहावा, सपोर्ट करत राहावा, असाच आयुष्यभर तुमचा सपोर्ट राहू द्या. पूजाली काय करायली?
कशाच कापडात होय? हा, अगं ती शेंगदाण्याच्या लाडून झाले असते मुंग्या. दर्शन शेंगदाण्याचा लाडू खाल्ला होता. मंडळी, तुम्हाला आमचे जर व्हिडिओ नक्कीच खरं जर आवडत असतील ना, तर घरपरपंच आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दर्शुल, फॅमिलीला आपल्या बाय कर की.
बाय.
बाय.
पप्पा, आंब्याच्या झाडाखाली.
कुठं जायचंय?
आंब्याच्या झाडाखाली.
आंब्याच्या झाडाखाली ना मला जेवण करायचं आता.
मग जेवण झाल्यावर जायचं.
हो, जाऊ ना आपल्या आंब्याच्या झाडाखाली. आपल्या आंब्याला तोर आलेला सांगितलं का तो फॅमिलीला?
हा, तिकडं आपल्या फुलाच्या रानात थोडं थोडं बारका आंबा यायला लागला.
आले तर ना?
हा.
हा, आंब्याला आमच्या आंबे यायला लागले ते छोट छोट आहे का नाही? मग दर्शन आंब कसं खाणार? कसं खाणार आंब?
पिकल्यावर.
पिकल्यावर खाणार, गुटू गुटू खाणार. कसं खाणार?
पिकल्यावर.
गुटू गुटू खाणार. चल बाय कर आपल्या फॅमिलीला.
बाय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओ.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर
तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला काय
बाय.
वा, धन्यवाद.
धन्यवाद, बाय.